श्री शिवाजी शिक्षण संस्था अंतर्गत कृषी विद्या शाखा रूरल इन्स्टिट्यूट अमरावती व जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय अमरावती यांच्या वतीने हे जिल्हा व्यवसाय प्रदर्शनी दोन हजार सव्वीसचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनीच्या मागचा मुख्य उद्देश की विद्यार्थ्यांना व्यवसायोन्मुख अभ्यासक्रमाकडे त्यांचा कल गेला पाहिजे, ज्या माध्यमातून नवीन व्यावसायिक भविष्यासाठी घडतील. आजच्या या युगामध्ये ज्या आपल्या पॉप्युलेशनच्या हिशोबानं जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळच्या पुढच्या काळामध्ये नोकऱ्या हा फार अत्यल्प अशा राहणार आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी जर घडला तर ते स्वतःचा व्यवसाय भविष्यामध्ये सुरू करतील. हा या प्रदर्शनीचा मागचा मुख्य व्यवसाय आहे, उद्देश आहे. त्या अनुषंगानं अमरावती शहरातील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांना या प्रदर्शनीला भेटी देण्यासाठी व इथं असलेले वेगवेगळ्या विभागाचे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग सेक्शनमध्ये ऑटोमोबाईल, ॲग्रिकल्चरमध्ये horticulture, crop science, D M L T अशा विविध अभ्यासक्रमाच्या लाईव्ह मॉडेल पाहण्याची संधी या प्रदर्शनीच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना प्राप्त होईल व या ज्ञानाच्या आधारे भविष्यात हे विद्यार्थी एक स्वयंरोजगार सुरू करून किंवा स्वतः एक उद्योजक बनतील, त्याबाबत आम्ही नक नक्कीच शंभर टक्के आम्ही खात्री सांगतो.
मी प्राध्यापक सुधर्म शंकरराव हांडे, सेवानिवृत्त शिक्षक आहे. आज जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण खात्याच्या माध्यमातून जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनीचे आयोजन कृषी विद्या शाखा येथे करण्यात आलेले आहे. या प्रदर्शनीचा मी जिल्हा स्तरावरील समन्वयक या नात्याने जे काम मला शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलं त्यानुसार हे काम मी इथे करतो आहे. यामध्ये जवळपास एकशे पाच संस्थांनी नोंदणी केलेली आहे. एकशे पाचपैकी एकशे तीन संस्थांचे मॉडेल्स इथं आलेले आहे. विविध तांत्रिक, अतांत्रिक, ॲग्रिकल्चर आणि बँकिंग क्षेत्रातील मॉडेल आलेले आहे. पूर्ण मॉडेलची जवळपास संख्या एक्क्याऐंशी अशी इथे जवळपास आहे. आज सकाळी इथे उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी जिल्ह्याचे जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी श्री राम मुळे साहेब, आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय श्री दिलीपबाबूजी इंगोले आणि या कृषी विद्या शाखेचे ॲक्टिंग प्राचार्य की ज्यांनी खऱ्या अर्थाने या प्रदर्शनीमध्ये एक जिवंतपणा निर्माण केलेला आहे, असे आमचे मित्र श्री अभय ढोबळे सर यांच्या माध्यमातून या प्रदर्शनीचं उत्कृष्ट असं इथे आयोजन झालेलं आहे. आता एक अर्ध्या तासामध्ये इथे उद्देश जनमानसांमध्ये कौशल्यच्या संदर्भात जे शिक्षणक्रम आहे ते शिक्षणक्रम जनमानसांमध्ये पोचावे, विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यता, त्याच्यानंतर डिजिटल माध्यमातून विद्यार्थ्यांना नवीन नवीन उपक्रम, रोजगार, स्वयंरोजगार, उद्योजकता, नाविन्यता या बाबीचे देखील ज्ञान व्हावे, हा या उद्दे प्रदर्शनीच्या मागचा खरा उद्देश आहे.